ते शिवाजीदादा आढळराव पाटील हे लोकांच्या हृदयात आहे. आणि
शिवाजी आढळराव तुमचा कधी फोन घेतात का?
फोन आता त्या दिवशी पत्रकार परिषद होती, त्यांना फोन केला होता, त्यांनी फोन घेतला आणि डायरेक्ट नावानिशी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ओळख.
जर फोन केला तर उचलतील का?
हा, उचलतील 100%.
बघू तरी खरं तुमचं किती प्रेम आहे त्यांच्यावर. कळल सामान्य माणसाचे आढळराव फोन घेतात का, प्रतिसाद देतात का?
आता जर मी शिवाजीदादांना जर फोन लावला तर ते फोन उचलतील आणि जर विद्यमान खासदारांना फोन लावला तर आप जिस नंबर पे बात करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है.
दोन्हींचा प्रयत्न करू आपण.
दोनचे प्रयत्न.
कदाचित खासदार कोल्हेंचं नगरला नाटक असल्यामुळे मोबाईल स्विच ऑफ असू शकतो कदाचित. हा. नाही, रिअल ना जे आहे ते. कोणाला लावला?
शिवाजी दादा.
स्पीकर ऑन करा.
नाही नाही, तसं काय नाही.
हॅलो.
हॅलो.
दादा, खडकवाडीवरून आदेश डोके बोलतोय.
आदेश, काय म्हणतोस?
वाणी साहेब आले होते, एक छोटीशी मुलाखत होती. ते विचारत होते का खासदार फोन उचलतात का नाही, नाही का, त्यामुळे तुम्हाला फोन केला होता. त्याबद्दल उचलल्याबद्दल धन्यवाद.
हो, अरे काय नाही, असं काय.
चालते चालते, ठेवू का दादा?
हो, हो.
तुम्हाला शुभेच्छा भावी वाटचालीसाठी.
चालेल चालेल, धन्यवाद.
माजी खासदार शिवाजी आढळराव यांना फोन केला, त्यांनी उचलला. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांचा नंबर तुमच्याकडे आहे का?
हा, हो आहे.
काय नंबर आहे?
9326493315.
लावा त्यांना फोन, बघू उचलतात का.
ज्या व्यक्तीस आपण कॉल केलेला आहे तो सध्या इतर कुणाशी बोलत आहे.
फोन एंगेज आहे.
हॅलो.
हॅलो, हा बोला.
बघा, खासदार कोल्हेंनी फोन उचललाय.
खडकवाडीवरून बोलतोय.
बोला.
तुमचं म्हणणं खोटं ठरलं.
वाणी साहेब आले ते पत्रकार परिषद घ्यायला.
हा.
ते बोलले फोन उचलतात का नाही, करू ट्राय.
नाही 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 नाही, खासदार साहेब यांचं म्हणणं असं होतं की खासदार कोल्हे आमचा फोन उचलत नाही. आता आता बोला, आता बोला, एक मिनिट, हा बोला.
हॅलो.
हा बोला.
फोन उचलल्याबद्दल धन्यवाद.
बोला बोला, काय विषय आता?
काय नाही, तुम्हाला शुभेच्छा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.